पंचवीस सप्टेंबर रोजी वसमत इथे श्रीसाई होमलायन्सेस यांची उद्घाटन सव अनुसयाबाई प्रल्हाद तिडके व प्रल्हादराव नारायणराव तिडके यांच्या शुभ हस्ते वसमत येथे संपन्न झाली व या उद्घाटन प्रसंगी मराठी रांगळा चित्रपटाची अभिनेत्री मयुरी नव्हाते व प्रसिद्ध अभिनेता ओंकार पिंपळे यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला या प्रसंगी ग्राहकासाठी पक्षीस योजना ठेवण्यात आलेली आहे मॉलमध्ये फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स घरगुती स्टील भांडी केवळ पाच हजार रुपयांच्या खरेदीवर मिळवा एक कुपन ज्यामध्ये तुम्ही जिंकणार अनेक भेटवस्तू प्रत्येक कुपनवर एक हमकास भेटवस्तू यामध्ये पैठणी साड्या पंचवीस नग इलेक्ट्रिकल स्कूटी एक नग एल टी टीव्ही फोर के बासष्ट एक नग एलईडी डी टी व्ही फोर के पंचावन्न इंची एक नग एलईडी डी टी व्ही फोर के फिफ्टी एलई डी टी व्ही फोर के फोर्टी थ्री इंची एक नग एलईडी डी टीव्ही फोर के बत्तीस थ्री डोअर सेट ज्योती मिक्सर पाचशे पन्नास डब्ल्यू फ्रीज एक नग सॅमसंग फ्रीज एक नग एलजी फ्रीज एक नग हायर फ्रीज एक नग वरफुल फ्रीज असा बक्षिसांचा धमाका दसरा दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ठेवण्यात आलेला आहे तरी तालुक्यातील व परिसरातील ग्राहकांनी एक वेळा आवश्यक भेट द्यावी असे प्रल्हादराव तिडके यांनी आवाहन केले आहे यावेळी मराठी चित्रपटाची अभिनेत्री मयुरी नव्हते काय म्हणाला पाहूयात बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क मुख्य संपादक गोपाल सातपुते धन्यवाद आणि तुमचं नवीन एक

नक्की आपल्या वसमत शहरातील अठरा तीन असं मॉल आहे श्री साईब मकाम साहेब जिथे नक्की भेट द्या आणि हे फेस्टिवल कुठल्याही फेस्टिवलसाठी लग्नासाठी आपल्याला कार्यक्रम खूप छान पाहिजे आणि खरं तर सगळ्या तुम्ही जर प्रिया बाईक चव्हाण करत तर तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा की पुढे तुम्ही अशीच आणखी म्हणजे एक माझ्यापेक्षा जास्त तरी चांगली सेलिब्रिटी आणखी केली आणि आणखी वचमत शहराचं चा अजून मोठं नाव होईल मला असं वाटते आणि यासाठी तुम्हालासुद्धा खूप शुभेच्छा दशरा दिवाळीच्या शुभेच्छा आणि नवरात्र सुरू आहे किंवा चांगल्या उत्सवाच्या छान ग्राहकांना काय आवाहन कराल तुम्ही ग्राहकांना हे सांगेल की नक्की एकदा येऊन इथे भेट द्या आणि मला वाटतं तुम्हाला बेस्ट क्वालिटी आणि क्वांटिटी जे काही आहेत त्यासोबत ऑफर सुद्धा इथे मिळतील